चालू.
Good afternoon madam.
Good afternoon.
Good afternoon madam.
खाली बसा. गरम व्हायले काय सगळ्यांना? गरम होतंय
हो.
हो.
काय? कुणाला थंडी वाजायला असं काय आहे काय?
नाही, गरम नाही.
मग गरम होतंय तर काय होतंय, काय म्हणायचं?
उष्णता वाढते.
मग कोणता ऋतू चालू आहे?
उन्हाळा.
उन्हाळा.
बरोबर आहे. आज आपण ऋतूविषयी माहिती घ्यायची आहे. कोणकोणते ऋतू आहेत सांगा.
उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
बरोबर. तर आज आपण अ, ऋतूंच्या विषयी माहिती घेणार आहोत. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. हिवाळ्यात अ, काय होतंय सांगा.
हिवाळ्यात थंडी वाजते.
बरोबर.
गारवा.
उन्हाळ्यात मॅडम सांग. उन्हाळ्यात
अ, उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरम होतो.
काय पाऊस पडतोय?
नाही नाही, उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरम होतो आणि खास करून सुट्टी झाल्यावर फिरायला कुठे जायचं हा विचार करतो आपण.
हा, बरोबर आहे. हाच आपण संवाद रूपात सादरीकरण करणार आहोत. उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. थोडी थोडी माहिती सांगा.
उन्हाळा, उन्हाळा, उन्हाळा उन्हाळा सांगितलं.
पहिला उन्हाळा.
मी पहिला मी उन्हाळा अ, मा मा
उन्हाळा लागला की काय काय करतो?
उन्हाळ्यामध्ये अ, उष्णता खूप वाढलेली असते. स- परत उन्हाळा हा अ, उन्हाळ्यामध्ये अ, स्त्रियांना अ, चांगली संधी असते की अ, अ, घरचे पदार्थ सांडगे पापड हे उन्हाळ्यामध्ये करतात.
बरोबर.
उन्हाळ्यामध्ये गार पदार्थ खायला अ, अतिशय छान वाटतात, जसे की आईस्क्रीम असं ते गार म्हणजे माझ्या ऋतूमध्ये उन्हाळ्यामध्ये खातात.
बरोबर.
उन्हाळ्यामध्ये पाणी जपून वापरलं पाहिजे.
मी पावसाळा. पावसाळा हा ऋतू सर्वां सर्वां सर्वांसाठी प्रिय असतो. पावसाळ्यामध्ये म्हणजे जेव्हा सुरुवातीचा जो पाऊस होतो तो खूप अतिशय आनंददायक असतो, कारण का सर्वांना त्याच्यामध्ये भिजण्याची आणि त्याच्यामध्ये डान्स करण्याची वगैरे संधी मिळते. पाव माझ्या मा मा माझ्या ऋतूवरून भरपूर गाणी देखील आहेत. ये रे पावसा तुला देतो पैसा, त्याचबरोबर ये ग ये ग सरी, असे वेगवेगळे गाणी देखील आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेली आहेत. पाव पावसाळ्या पावसाळ्यामध्ये मुख्यतः वेगवेगळे जी आपली झाडे झाडे असतात, जी उन्हाळ्यामध्ये थोडीफार सुकून गेलेली असतात, अशा झा झाडांना नवीन पाल पालवी येते. त्याचबरोबर सर्व सर्वत्र हिरवेगार होतं. Thank you.
छान.
मी हिवाळा आहे. हिवाळ्यामध्ये शक्यतो काय होतं की थंडीचं प्रमाण जास्त असते. म्हणजे मुळात म्हणजे कोण कोण असं म्हणते की गुलाबी थंडी वगैरे असते, त्याला टायटल दिले म्हणजे नाव दिलेलं जाते. म्हणजे थंडीचं प्रमाण अति असल्यामुळं भूक पण छान लागते, झोप चांगली लागते आणि दिवसभर आळस वगैरे असं शरीरामध्ये राहतो.
तर आज आपण थोडक्यात ऋतूविषयी माहिती घेतली आहे.